MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
पत्नीसमोर पतीला संपवलं;वाढदिवसाच्या दिवशीच अंत्यसंस्कार. यवतमाळच्या आर्णीत ओम बुटले या तेवीस वर्षीय तरुणावर अवधूत तिघलवाडसह अन्य दोघे अज्ञात व्यक्तींनी प्राणघातक हल्ला केल्याची धक्कादायक घटना घडली. या हल्ल्यात ओम गंभीर जखमी झाला होता आणि उपचारादरम्यान त्याचा दुर्दैवी मृत्यू झाला. विशेष म्हणजे तीस मार्च रोजी ओमचा वाढदिवस होता आणि त्याच दिवशी त्याच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार करण्यात आला. यवतमाळच्या आर्णी इथे एका धक्कादायक घटनेनं खळबळ उडाली असून तीस मार्चला वाढदिवस असलेल्या ओम बुटलेवर तिघांनी तलवार आणि चाकूने जीवघेणा हल्ला केला आहे. ओम बुटले वयवर्ष तेवीस, राहणार आर्णी असं हल्ल्यातील गंभीर जखमी असलेल्या तरुणाचं नाव आहे. त्याला पुढील उपचारासाठी यवतमाळच्या शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात दाखल करण्यात आलं होतं. दुर्गादेवी विसर्जनाच्या वेळी झालेल्या भांडणातून कोळवण येथील अजय तिघलवाड याचा ओम बुटले आणि दत्ता वानखेडे यांनी खून केला होता. पंधरा दिवसापूर्वीच ओम बुटले जामिनीवर बाहेर आला होता. पुण्याला बायकोला काही कामासाठी घेऊन जात असताना अवधूत तिघलवाड आणि अन्य दोघांनी त्याच्यावर प्राणघातक हल्ला केला. या हल्ल्यात ओम बुटले हा गंभीर जखमी झाला होता. अवधूत तिघलवाड पोलिसांच्या ताब्यात असून आर्णीत अतिरिक्त पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. ओम बुटलेचा उपचारादरम्यान मृत्यू झाला आहे. धक्कादायक बाब म्हणजे मृत अजय तिघलवाड याच्या वडिलांचा देखील या हल्ल्यात हस्तक्षेप असल्याचं सांगण्यात येत आहे. दरम्यान जुन्या वादातून हल्ला केल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. घटनेच्या वेळी नेमकं काय घडलं होतं? आणि शहरातील माहूर रोडवर ट्रॅव्हल्स पॉइंटवर मृतक ओम बुटले आणि सोबत पत्नी व तीन वर्षीय छोटा बाळ सोबत घेऊन पुण्याला जाणाऱ्या ट्रॅव्हल्सची वाट पाहत असताना अचानक पाच ते सात जणांनी त्याला घेरून तलवारी आणि चाकूने हल्ला चढवला. अशातच जीव वाचवण्यासाठी ओम बुटलेने मुख्य रस्त्याने पळ काढला. मात्र ठोकर लागून पडल्याने मारेकऱ्यांनी थेट तलवारीने हल्ला केला आणि घटनास्थळावरून पसार झाले. गंभीर जखमी झालेल्या ओमला तात्काळ ग्रामीण रुग्णालयात नेले असता डॉक्टरांनी पुढील उपचारासाठी यवतमाळ येथे हलवण्यात आले. मात्र रस्त्यातच त्याचा मृत्यू झाला. घटनेची माहिती पोलिसांना मिळताच पोलीस निरीक्षक सुनील नाईक व त्यांचे पथक घटनास्थळी दाखल झाले. या घटनेची माहिती मिळताच उपविभागीय पोलीस अधिकारी चुलुमुला रजनीकांत हे घटनास्थळी शहरात दाखल झाले असून पुढील तपास सुरू आहे.